बीडमधले सरपंच हत्येच्या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडवर टीकेची झोड उठवली आहे. बीडमध्ये वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या छत्रछायेखाली दहशत पसरवली जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. बीड आणि परभणीमधल्या घटना या अस्वस्थ करणाऱ्या आहेत आणि सरकारनं राजकारण बाजूला ठेवून दोन्ही कुटुंबांना न्याय द्यावा अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. बीडमधले संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपीला शिक्षा ही झालीच पाहिजे अशी मागणी बाळासाहेब थोरात यांनी केली. तर महाराष्ट्रात कायद्याचं राज्य राहिलं नसल्याची टीकाही थोरात यांनी केली. बीड आणि परभणी प्रकरणातील आरोपींना राज्य सरकार पाठीशी घालत आहे असा गंभीर आरोप मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केला. तर दोन्ही कुटुंबांना न्याय मिळवून देण्याची मागणीही त्यांनी फडणवीसांकडे केली. दीपक केसरकर यांच्या नाराजीवर मंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. केसरकर हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे त्यांच्यावर बोलणं योग्य नसल्याचं ते म्हणाले. अनेकांनी मला मंत्रिपद मिळू नये म्हणून प्रयत्न केले होते असा आरोप केसरकरांनी केला होता.
उदय सामंत तर एवढे हुशार आहेत की त्यांच्याबद्दल कोणी बोलूच शकत नाही. त्यांना जर पूर्ण माहिती असते जगभराची. तर.
रामटेक बंगला हा पंकजा मुंडेंनी मागितलाय, त्यामुळे तो त्यांनाच मिळाला पाहिजे अशी प्रतिक्रिया मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. मुंबईतील रामटेक बंगला घेण्यास बावनकुळेंनी नकार दिलाय. सुप्रिया सुळेंनी भुजबळांबाबत मोठं विधान केलंय. छगन भुजबळ यांच्या कुटुंबियांसोबत कधी संबंध तोडणार नाही असं विधान खासदार सुप्रिया सुळे यांनी केलं. छगन भुजबळ हे लढवय्या नेते आहेत आणि त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला असंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय.
मी भुजबळ कुटुंबाबरोबर मी.
सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ईडीबाबतचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा योग्य असल्याचं देशमुख म्हणाले आणि राजकीय दबावापोटी ईडी आपल्या अधिकाऱ्यांचा गैरवापर करत होती, तो आता कमी होईल असंही ते म्हणाले. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या नावाचा पालकमंत्री म्हणून उल्लेख करण्यात आला होता. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या दौऱ्याच्या पत्रामध्ये माणिकराव कोकाटे यांचा पालकमंत्री म्हणून उल्लेख करण्यात आला. मात्र काही मिनिटांमध्येच दौऱ्याच्या या पत्रामध्ये बदल करत पालकमंत्री केलेला उल्लेख हटवण्यात आला. कोणाला कोणतं पालकमंत्रीपद द्यायचं याबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्रित बसून निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. पालकमंत्रीपदाचं वाटप हे शंभर टक्के पूर्ण झालंय आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये पालकमंत्रीपद जाहीर होईल अशी माहिती मंत्री दीपक केसरकरांनी दिली. महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झालेत आणि विधानसभा निवडणूक निकालानंतर महिलांना डिसेंबर महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता मिळालेला आहे.
सोलापूरमध्ये लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये खात्यात यायला आता सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींनी महायुती सरकारचे आभार मानले आणि एक हजार पाचशेचे वाढवून दोन हजार शंभर रुपये देण्याची मागणी या बहिणींनी केली आहे. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आज पदभार स्वीकारणार आहेत. याआधी ते सकाळी अकरा वाजता बाळासाहेबांचं स्मृतीस्थळ आणि चैत्यभूमीलाही भेट देतील. त्यानंतर न्यू अनेक्स बिल्डिंगच्या सातव्या मजल्यावर आपला चार्ज घेणार आहेत. रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांची आज पत्रकार परिषद होणार आहे. पालघरमध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. दुपारी अडीच वाजता ही पत्रकार परिषद होणार आहे. नवी मुंबईमध्ये कामगारांच्या ट्रान्झिट कॅम्पला आग लागली. वाशी एपीएमसी जवळ सिडकोच्या गृहप्रकल्पासाठी काम करणाऱ्या कामगारांच्या ट्रान्झिट कॅम्पला रात्री साडेनऊच्या सुमाराला आग लागली आणि आग लागल्यानंतर तात्काळ सर्व कामगार बाहेर पडल्यानं कुठली जीवितहानी झाली नाही. बार्शी सोलापूर रोडवरच्या प्लास्टिकच्या ढिगाला भीषण आग लागली. अचानक आग लागल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली. सुदैवाने यामध्ये कुठली जीवितहानी झालेली नाही. मुंबईकरांचं पर्यटनाचं प्रमाण आता वाढलंय, त्यामुळे मुंबई ते श्रीनगर विमानाचे तिकीट दर हे तेरा हजार रुपयांच्या घरात गेलेत आणि नववर्षाचं स्वागत करून मुंबईत परतण्यासाठी वीस हजार रुपये मोजावे लागणार आहेत. सिडकोचं घर नोंदणीसाठी आता तिसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आली आहे आणि नागरिकांच्या मागणीनुसार सिडकोनं या योजनेकरता ऑनलाईन अर्ज नोंदणीसाठी मुदतवाढ दिली आहे. त्यानुसार दहा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी होणारी गेट परीक्षा एक ते सोळा फेब्रुवारी दरम्यान घेण्यात येणार आहे आणि I I टीकडून परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. गेट परीक्षेमध्ये उत्तीर्ण उमेदवारांना शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य करण्यात येतं. मुंबईत हवा प्रदूषणाचं सत्र सुरूच आहे. हवेची गुणवत्ता अजूनही सुधारलेली नाहीये. काही भागामध्ये अतिवाईट आणि काही भागामध्ये वाईट हवेची नोंद झाली आहे. बोरिवलीमध्ये बुधवारी संध्याकाळी अतिवाईट हवेची नोंद झाली आहे. विषारी धुरक्याचं साम्राज्य कायम राहिलंय. अनेक नागरिकांनी काळजी घेत आता मास्क वापरायला सुरुवात केली आहे. मुंबईमध्ये पुन्हा एकदा थंडीचा कडाका वाढलाय. उत्तरेकडील बर्फवृष्टीमुळे कमाल आणि किमान तापमानामध्ये मोठी घट झाली आहे. त्यामुळे हवेत गारवा पसरलाय. तर एकतीस डिसेंबरपर्यंत थंडीची ही लाट कायम राहील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. आजपासून शनिवारपर्यंत मध्य महाराष्ट्राचा काही भाग आणि मराठवाड्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज आणि उद्या पालघर जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे आणि उद्या रत्नागिरी, सिंधुदुर्गामध्ये पाऊस पडू शकतो. तर मुंबईमध्ये अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत ढगाळ वातावरणाचा अंदाज आहे.
लसणाच्या दरात घसरण होण्यास सुरुवात झाली आहे. बुधवारी प्रति किलो पन्नास रुपयांनी दरामध्ये घसरण झाली आहे. चांगल्या प्रतीचा लसूण हा तीनशे पन्नास रुपयांनी विकला जात होता, तो आता तीनशे रुपयांवर आलाय आणि बाजारात नवीन लसूण दाखल होताच दर आवाक्यात येतील असं मत व्यापाऱ्यांनी व्यक्त केलं आहे. नवीन वर्षानिमित्त शिर्डीत भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. साईंच्या दर्शनासाठी भाविकांनी दूरपर्यंत रांगा लावलेल्या आहेत आणि भाविकांची गर्दी लक्षात घेता एकतीस डिसेंबरला मंदिर रात्रभर खुलं ठेवण्याचा निर्णय मंदिर प्रशासनानं घेतलाय आणि त्याच दिवशी साई भजनाचा कार्यक्रम सुद्धा होणार आहे. नाताळची सुट्टी असल्यानं मौज मजा करण्यासाठी पर्यटनस्थळी पर्यटकांची सध्या मोठी गर्दी दिसतीये. भंडारा जिल्ह्यातल्या रावणवाडी इथं पर्यटकांनी मोठी गर्दी केली. उंटावर घोड्यावर बसण्याचा आनंद लुटला, तसंच तलावामध्ये बोटिंग करण्याचा सुद्धा पर्यटक आनंद घेतात. संभाजीनगरमध्ये खुनाच्या गुन्ह्यात जामिनावर जेलच्या बाहेर पडलेल्या तीन आरोपींनी बाईक रॅली काढली. या रॅलीमध्ये तीस समर्थक होते, आरडाओरडा तसंच जल्लोष करत होते आणि याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या प्रकरणात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. अमरनाथच्या तहसीलदार कार्यालयाच्या आवारात आठ फुटी धामण आढळली आहे आणि यावेळी सर्पमित्रानं या धामणीला पकडून जंगलामध्ये सोडलं. सुदैवानं कार्यालयाला सुट्टी असल्यामुळे मोठा अनर्थ टळला. चंद्रपुरातल्या भद्रावतीमध्ये श्रीरामनगर परिसरामध्ये अस्वल शिरलं. या अस्वलाला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. वनविभाग आणि वन्यजीव संस्था सदस्यांकडून अस्वलाला रेस्क्यू करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सोलापुरातल्या बार्शीत बिबट्या आणि वाघाचा वावर आढळून आला. त्यामुळे या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी आमदार दिलीप सोपल यांनी वनमंत्री गणेश नाईकांकडे फोनद्वारे केली.
आहेत का? या.
शेतीपंपासाठी विद्युत प्रवाहाची वेळ दिवसा करावी अशी मागणी यावेळी सोपल यांनी वनमंत्र्यांकडे केली.
नमस् नमस्ते. म्हणजे आमच्या बालाघाटच्या डोंगराच्या.
हिंगोलीतील रिसोड हिंगोली राज्य महामार्गावर एका कारचा भीषण अपघात झाला. कार चालकाचं कारवरचं नियंत्रण सुटलं आणि या कारचा अपघात झाला. या अपघातात चालकाचा मृत्यू झाला आणि एक जण जखमी झाला. जळगावमधल्या कालिका चौकामध्ये बाईकचा भीषण अपघात झाला आणि डंपरनं बाईकला जोरदार धडक दिल्यानं नऊ वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झाला. दरम्यान या घटनेमुळे संतप्त नागरिकांनी उभ्या डंपरला आग लावली. लातूर शहरात एका मद्यधुंद ट्रक चालकानं दहा ते पंधरा वाहनांना धडक दिली. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. चार जण जखमी झाले. संबंधित ट्रक चालकाला नागरिकांनी चोप दिला आणि ट्रकवर दगडफेक केली, तर ट्रक चालकाला पोलिसांच्या ताब्यातही दिलंय.